Hello friends, welcome back to my YouTube channel. आज मी तुमच्यासोबत माझं Jewellery Collection share करणार आहे. लग्नाआधीही मला ज्वेलरीची खूप आवड होती आणि लग्नानंतरही तितकीच आवड आहे ज्वेलरीची. आणि मी कुठेही गेली आणि मला कुठेही चांगलं ज्वेलरी मिळाली तर मी ती नक्कीच परचेस करते. आणि सगळ्या लेडीजला तर ज्वेलरी खूपच आवडते, त्यामुळे आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि प्रत्येक ज्वेलरी मागे एक खास अशी आठवणसुद्धा आहे, तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग तुम्हाला मी आजची माझी Jewellery Collection दाखवते. हे बघा, ज्वेलरी मी सगळं बेडवर असं काढून ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला सगळे एक एक करून ओपन करून दाखवते आणि प्रत्येक ज्वेलरी मागची एक एक खास आठवणसुद्धा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आता मी तुम्हाला दाखवते. ज्वेलरी कलेक्शनमधलं सगळ्यात आवडता नेकलेस मी तुम्हाला सर्वात आधी दाखवते आणि हे नेकलेस तुम्हालाही खूप आवडेल. बघा, इथे पाहू शकता तुम्ही किती छान आहे ना हे नेकलेस. ब्लॅकमध्ये आहे, पार्टी लुकसाठी अगदी छान आहे. आणि हे वाला नेकलेस मी दादरवरून घेतलेलं आणि तेव्हा हे मला टू फिफ्टीला मिळालेलं. किती छान आहे ब्लॅकमध्ये आणि त्यासोबतच हे इयरिंगसुद्धा आहे आणि हे घातल्यावरती ना खूप छान लुक येतो. तुम्हालाही आवडला का हे नेकलेस मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे हे सुद्धा पार्टी लुकसाठी नेकलेस खूप छान आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते, तुम्हालाही खूप आवडेल. हे बघा, नेकलेस सोबतच इयरिंग सुद्धा आहे, खूप छान आहे. आधी सर्वात आधी तर तुम्ही ह्याची शायनिंग बघा किती छान आहे. आणि हे मी घालून झालेलं आहे आणि रात्रीच्या वेळेला असं जर डायमंडवाला घातलं की लुक अजून छान येतं. आणि ह्याला घेऊन आता एक वर्ष झालेलं आहे आणि आतापर्यंत त्याची शायनिंग आहे तशीच आहे आणि किंमतसुद्धा खूपच कमी आहे, फक्त शंभर रुपये. शंभर रुपयेमध्ये इतकं छान नेकलेस मला मिळालं. आणि तुम्हालाही आवडलं का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे नेकलेस घातल्यानंतर त्याच्यावरचा लुक तुम्ही इथे पाहू शकता किती छान वाटतो. माझ्याकडे अजून एक पार्टी लुकसाठी खूप छान असं नेकलेस आहे आणि ते मला खरंच खूप आवडतं. ते थोडंसं महाग आहे पण त्याची डिझाईन खूप छान आहे. तर चला मग मी ते तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, ह्या नेकलेसची डिझाईन किती छान आहे आणि शायनिंग पण खरंच खूप छान आहे. आणि हे माझं घालून झालेलं आहे, ह्याचा मी तुम्हाला फोटो दाखवणारच आहे की हे घातल्यावर किती छान असं लुक दिसतं. आणि ह्याच्यासोबत इयरिंगसुद्धा आहे, इयरिंग पण मी दाखवते, ते सुद्धा खूप छान आहे. आणि हे बघा त्याचे इयरिंग, इयरिंग पण खूप छान आहे, त्याची सुद्धा डिझाईन खूप छान आहे आणि हे घातल्यावर खरंच खूप छान लुक येतो. आणि हे मी दादरवरून घेतलेलं, हे मला दोन हजार रुपयाला हे नेकलेस पडलेलं आहे. दोन हजार रुपयाला आहे, थोडंसं महाग आहे पण ते डिझाईन पण खूप छान आहे. तुम्हाला मी घालून दाखवते. हे बघा किती छान वाटते ना, बघा जवळून दाखवते किती छान लुक येतो.
आणि हे नेकलेस मी फॅन्सी साडीवर घातलेलं, किती छान लुक वाटतो. रात्रीच्या वेळेला तर अजून छान वाटते हे. त्यानंतर आहे हे ट्रॅडिशनल लुकसाठी आणि जेव्हा ट्रॅडिशनल लुक करायचं असेल ना की तेव्हा हे वालं नेकलेस खूप छान वाटते. तुम्हाला मी जवळून दाखवते बघा. जेव्हा ट्रॅडिशनल लुक करायचं असेल ना कशा ज्वेलरी छान वाटतात. हे फक्त एक घातलं आणि त्यासोबत एक मंगळसूत्र घातलं ना की इतकं छान लुक येतो. मी तुम्हाला घालून दाखवते. हे बघा, आणि इथे पाहू शकता की किती छान लुक येत आहे. फक्त हे एवढं एक घालायचं आणि त्यासोबत एक सिंगल असं मंगळसूत्र घालायचं, खूप छान लुक येतं. तुम्हालाही हे नेकलेस आवडलं का ट्रॅडिशनल लुकसाठी, हे नक्की मला कमेंट करून सांगा. ट्रॅडिशनल लुकसाठी अजून एक माझ्याकडे नेकलेस आहे, हे बघा. हे पण घातल्यावरती खूप छान वाटते आणि हे नेकलेस मला माझ्या सासूने दिलेलं आणि हे वाला नेकलेस मला खूप आवडतं. जेव्हा ट्रॅडिशनल लुक करायचं असेल का हे वाला मी नेकलेस नक्कीच घालते. आणि ह्याचा जर फोटो असेल तर मी तुम्हाला दाखवते की हे घातल्यानंतर ह्याचा लुक कसा येतं ते. चला आता तुम्हाला मी इथे घालून दाखवते. हे बघा किती छान वाटते घातल्यानंतर. हे बघा, घातल्यावर खरंच खूप छान वाटते, छान लुक येतं. आणि ह्या साडीवर मी तो नेकलेस घातलेलं होतं, तुम्ही इथे पाहू शकतात. त्यानंतर अजून एक ट्रॅडिशनल लुकसाठी हे वालं नेकलेस आहे आणि ह्याची सुद्धा डिझाईन खूप छान आहे. जेव्हा नवारीवरती लुक करायचं असेल ना तेव्हा हे नेकलेस खूप छान वाटते आणि त्याच्यासोबतच इयरिंगसुद्धा असेच आहेत. आणि हे नेकलेस तुम्हाला आवडलं का नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर अजून एक पार्टी लुकसाठी खूप छान असं नेकलेस आहे आणि मला हे पण खूप आवडते. इथे तुम्ही पाहू शकतात की ह्या नेकलेसची डिझाईन बघा, रेड असं कलरमध्ये आहे आणि हे पण खूप छान आहे. रात्रीच्या वेळेला खूप छान वाटते आणि हे तर मला खूपच आवडतं. तुम्हाला सुद्धा हे आवडलं का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्याचे इयरिंग पण खूप छान आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की इयरिंग पण किती छान आहे. हे बघा, घातल्यावरती खरंच खूप छान वाटते. हे बघा, घातल्यावरती हे असं लुक दिसते आणि खरंच खूप छान आहे. मला तर हे वाला खूपच आवडते. इथे तुम्ही पाहू शकतात की हा नेकलेस मी साडीवर घातलेला आणि इतकं छान लुक येत होतं. रात्रीच्या वेळेला तर खरंच खूप छान वाटत होतं. तुम्ही इथे पाहू शकतात. त्यानंतर हे सुद्धा पार्टी लुकसाठीच आहे, ते सुद्धा मी ओपन करून दाखवते आणि हे सुद्धा खूप छान आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकतात हे पण खूप छान वाटते घातल्यानंतर. साडीवर तुम्ही घालू शकतात किंवा ड्रेसवर सुद्धा हे घालू शकतात, खूप छान वाटते. चला मी तुम्हाला इथे घालून दाखवते.
आणि तुम्ही इथे पाहू शकतात की हे घातल्यानंतर खरंच किती छान लुक येतो. हे तुम्ही ड्रेसवर किंवा साडीवर पण घालू शकतात आणि ह्याच्यासोबत इयरिंग पण आहे, ते सुद्धा खूप छान आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्ही पाहू शकतात हे त्याच्यासोबत इयरिंग आहे आणि किती छान लुक येत आहे. आणि हे सुद्धा सेट मला खूप आवडतो आणि हे मी विरारवरून घेतलेलं आणि हे सेट मी दीडशे रुपयाला घेतलेलं आणि खरंच खूप छान आहे. आणि हे तुम्हाला आवडलं का हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे हे सिल्वरमध्ये आणि हे पण खूप छान सेट आहे, तुम्हाला मी ओपन करून दाखवते. आणि इथे पाहू शकतात की हे पण खूप छान आहे, घातल्यानंतर खूप छान वाटते. त्याची इयरिंग पण खूप छान आहे, मध्येच हे खूप ट्रेंडिंगमध्ये आलं होतं आणि इथे तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा तुम्हाला आवडलं का हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आहे हे मोत्यांचं नेकलेस आणि हे पण घातल्यानंतर ना ह्याचा पण खूप छान लुक येतो. आणि तुम्हाला सुद्धा हे आवडलं का मला नक्की कमेंट करून सांगा. चला मी तुम्हाला एकदा घालून दाखवते की किती छान ह्याचा लुक येतो. इथे तुम्ही पाहू शकतात की हे घातल्यावर खरंच खूप छान लुक येतो आणि हे घातल्यानंतरचा फोटो असेल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे बघा, ते मी मोत्याचं सेट ह्यावर घातलेलं, खूप छान वाटते. मी ह्यावरती सगळं मोत्याचंच घातलेलं, मंगळसूत्र, बँगल्स, इयरिंग हे सगळं मी मोत्यांचं घातलेलं आणि खूप छान लुक वाटत होता. त्यानंतर आहे हे सिल्वर, सिल्वरमध्ये आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता हे मी ऑनलाईन मागवलेलं. ह्याच्यासोबत रिंग पण आली आहे आणि इयरिंग पण आली आहे आणि ते सुद्धा खूप छान आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आणि हे वालं ना नेकलेस मला खूप आवडते, हे पण खूप छान वाटते घातल्यानंतर. त्याचे इयरिंग दाखवते, इथे पाहू शकता त्याचे इयरिंग पण आहेत आणि डिझाईन पण खूप छान आहे. आणि त्यासोबतच ना अशी रिंग सुद्धा आली आहे, ते पाहू शकतात रिंग पण आहे, खूप छान वाटते. सिल्वरमध्ये हे सुद्धा आहेत आणि हे पण खूप छान वाटतं घातल्यानंतर. हे बघा छान आहे, हे तुम्हाला मी घालून दाखवते. हे पण छान वाटते घातल्यानंतर. इथे तुम्ही पाहू शकतात की खूप छान लुक येतो. आणि हे वाला नेकलेस तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर पण घालू शकता, दोन्हीवर छान वाटते. कसं वाटलं हे तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर हा नेकलेस आहे, हा नेकलेस माझ्या सासूने नेपाळवरून आणलेला आहे आणि तुम्ही तो ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा की त्यांनी अजून माझ्यासाठी काय काय घेऊन आलेले आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता की खरंच हा खूप छान आहे, मला हा तर खूपच आवडलेला आहे. अजूनपर्यंत मी हा घातलेला नाही आहे, घातला की त्याचा लुक मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार. आणि तुम्हाला सुद्धा हा आवडला का नक्की मला कमेंट करून सांगा.
त्यासोबतच अजून एक नेपाळवरून आणलंय. नेपाळी बायका अशा घालतात, तुम्ही पाहिलं असेल. आणि हे पण खूप छान वाटते घातल्यानंतर. तुम्हाला मी घालून दाखवते. आणि हे तुम्ही पाहू शकतात की किती छान साडीवर खूप छान वाटेल हे घातल्यानंतर. आणि तुम्हाला पण आवडलं का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजून इथे एक मोत्यांचं सेट आहे, इथे तुम्ही पाहू शकतात मस्त कलरफुल असे मोत्यांचं सेट आहे आणि हे सुद्धा घातल्यानंतर खूप छान वाटते. आणि हे मला मम्मीच्या एका मैत्रिणीने बर्थडेमध्ये गिफ्ट दिलेलं आणि खरंच हे मला खूपच आवडलेले आहे आणि हे मी घातलेलं सुद्धा आहे. त्याचा फोटो असेल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला सुद्धा हे आवडलं का मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर हे एक नेकलेस आहे आणि हे खरंच खूप छान वाटते घातल्यानंतर. हे मी दिवाळीच्या वेळेला घातलेलं आणि इतकं छान लुक आलेलं. हे मी आणि माझ्या सासूने सेम घेतलेलं आणि आम्ही सेम असं लुक केलेलं. तो मी नक्कीच तुमच्यासोबत फोटो शेअर करते. इथे तुम्ही पाहू शकतात खूप छान लुक येतो. आणि तुम्हाला सुद्धा हा आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यासोबत इयरिंगसुद्धा आहेत आणि ते सुद्धा खूप छान आहे. आणि चला मी तुम्हाला इथे हे घालून सुद्धा दाखवते. आणि इथे पाहू शकता की किती छान लुक येतो घातल्यानंतर. ह्याचा फोटो मी नक्की तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्याच्यासोबतच ह्याचे इयरिंगसुद्धा आहेत, आता ते ह्याच्यासोबत नाही आहेत.
आणि हे बघा, हे नेकलेस मी दिवाळीच्या वेळेला घातलेलं आणि सासू आणि मी दोघांनी सेम असं घातलेलं आणि खूप छान लुक वाटत होता. आणि तुमच्याकडे सुद्धा असं नेकलेस आहे का हे नक्की मला कमेंट करून सांगा.
तर अजून एक नेकलेस आहे आणि हे पण खूप छान वाटते घातल्यानंतर. ह्याचासुद्धा फोटो असेल तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान वाटतं. आणि ह्याच्यासोबत त्याचे इयरिंग पण आहेत आणि ते पण खूप छान आहेत. आणि ते पाहू शकता त्याचे इयरिंग आहेत खूप छान. आणि
आणि मी तुम्हाला इथे तो नेकलेस घातल्यानंतरचा फोटो दाखवते. इथे पाहू शकता तुम्ही, त्याचा लुक असा दिसतो.
आणि हे सुद्धा सिल्वरमध्ये आहे आणि हे पण छान वाटते घातल्यानंतर, ते पाहू शकतात. आणि इथे अशी मोत्यांची माळ आहे, ही पण खूप छान वाटते. ही सुद्धा सासूच घेऊन आली आहे नेपाळवरून. घातल्यानंतर खूप छान वाटते. तुम्हाला मी घालून दाखवते. साडीवर खूप छान वाटेल घातल्यावर, हे पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर हे सुद्धा एक नेकलेस आहे आणि हे पण खूप छान वाटते. हे सुद्धा सासूच नेपाळवरून घेऊन आलेली आहे आणि छान वाटते. ह्याचं पॅन्डल बघा किती छान आहे. आणि हे अजून मला घालायचं आहे, घातलं की ह्याचा सुद्धा लुक मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा हे आवडलं का नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर अजून एक ट्रॅडिशनल लुकसाठी हे वाला नेकलेस आहे, हे पण खूप छान वाटते घातल्यानंतर. ते तुम्ही पाहू शकता, तसं मोत्यांचं मणी आहे त्यामध्ये. आणि जेव्हा नवारीवरती साडीवर ट्रॅडिशनल लुक करायचं असेल का हे खूप छान वाटते, ते पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे अजून एक असं मोत्यांचं आहे नेकलेस, हे पण खूप छान वाटते घातल्यानंतर, इथे तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर हे सिल्वरमध्ये आहे आणि हे पण नेकलेस खूप छान वाटते घातल्यानंतर, इथे तुम्ही पाहू शकतात.
आणि इथे सिल्वर ज्वेलरीचं पण इथे मी फोटो लावलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकतात. आणि हा लुक तुम्हाला आवडला का नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि हे पण एक आहे, हे पण ड्रेसवरती खूप छान वाटते घातल्यानंतर, ते पाहू शकतात. आणि हे होतं माझं Jewellery Collection. तुम्हालाही माझं Jewellery Collection आवडलं का हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणता नेकलेस जास्त आवडलं हे सुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला ह्या चॅनलवरती रेसिपीसोबतच फॅमिली ब्लॉग आणि असे छान छान ब्लॉग पाहायला मिळतील. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, ज्वेलरी कलेक्शनचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छान ब्लॉगसोबत.